एक उपजिल्हा प्रमुख मी म्हणून मी असं सांगू सांगतो की माननीय पक्षप्रमुख राज राजसाहेब ठाकरे यांनी जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेबरोबर आम्हाला राहावंच लागेल आणि ती पक्षाची भूमिका, पक्षप्रमुखाची भूमिका, तीच आमची भूमिका आहे. कारण आपण जर या ठिकाणी पाडव्याच्या दिवशी जी सभा पाहिली असेल तर त्या ठिकाणी जे चित्रीकरण दाखवलं, जे लाईव्ह सभा लोकांनी पाहिली असेल तर सत्यता काय, खरं काय, खोटं काय हे त्यांनी प्रत्यक्षात त्या ठिकाणी दाखवलेलं आहे.
सांगा.
नाही, राजकारणात टीका वगैरे होतच असते, त्यात काही मुद्दा नाही आहे, ते ते होतच राहणार आहे. परंतु पक्षप्रमुखांनी जी भूमिका घेतली आणि त्या त्याचं समर्थन ते ठामपणे करत आहेत आणि त्या त्या दाखल ते पुरावेसुद्धा देत आहेत की चूक काय आहे, बरोबर काय आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे त्या ठिकाणी आपल्याला सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथून पुढच्या ज्या नऊ दहा सभा होणार आहेत, म्हणजे जुन्नरला, चाकणला वगैरे होणार आहेत, त्या ठिकाणीसुद्धा त्या भूमिका आपापल्या त्या विशद करणार आहेत.
तर काय सांगा,
नाही, तसं काही नसतं. पहिल्यांदा आम्हालाही बुचकळ्यात वाटल्यासारखं झालं होतं, परंतु ज्यावेळेस पाडव्याच्या सभेला आम्ही होतो त्या ठिकाणी त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं त्यावरून निश्चितपणे राजसाहेबांची भूमिका ही बरोबर आहे असं आम्हाला निश्चितपणे जाणवतं.
होणार आहे का?
नाही, ती कशी पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबरोबर आम्हाला ठाम राहावंच लागेल. ती कोणाच्या बरोबर आणि कोणाच्या विरोधात काम करायचं तो भाग वेगळा आहे, परंतु आम्ही पक्षाबरोबर कायम प्रामाणिक राहिलेलो असल्यामुळं पक्षाची जी भूमिका आहे, जी धोरण आहे ती आम्ही राबवणारच. प्रश्न मार्गी लावण्यापेक्षा त्या ठिकाणी समाजामध्ये आता प्रश्न तसे तर इथून मागच्याही कोणीच लावलेले नाहीत, कारण आम आपला जो पठार भाग आहे संग त्या ठिकाणी नाशिक लोकसभेला होता, नंतर वाकचौरे साहेब आले, नंतर लोखंडे साहेब आले, कुणी काय केलं हे आपण आता प्रत्यक्षात अनेक चॅनलवर पाहतात, कोण काय बोलतं, कशा पद्धतीने बोलतं हे सगळं पाहतात, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. त्याच्यामध्ये आता अजून परिस्थिती बदलणार आहे, अजून बरेच प्रचार होणार आहे.
नाही, पण जनतेचा कौल तुमच्याकडे असेलच ना शेवटी.
आणि नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, आता दोन तीन भूमिका आहेत की कोण आपल्याशी, पाण्याचा प्रश्न आहे, पठारातल्या अनेक समस्या आहेत, त्या समस्या कोणी सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, कोणी नाही सोडवलेले, कोण किती प्रमाणात त्या ठिकाणी आलेला आहे, लोकांशी सुखदुःखात सहभागी झालेले, या सगळ्या प्रश्नांवरती अवलंबून राहणार आहे. आजच या ठिकाणी ब यांनाच मतं दिली पाहिजे किंवा हेच निवडून येतील हे या क्षणाला सांगणं अवघड आहे.